कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
गोरेगाव पत्राचाळ संस्थेच्या सभासदांनी म्हाडाकडनं वितरण पत्र घेण्यास नकार दिलाय. हार्बर मार्गावर विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर आता चॅटजीपीटी क्रेडिट स्कोअर वाढवण्यास मदत करणार आहे. कोळीवाड्यांचे 2 महिन्यात डीपीमध्ये मार्किंग करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर ब्राझीलचे माजी राष्ट्रपती जैर बोल्सोनारो यांना 27 वर्षांची शिक्षा झाली आहे. 16 वर्षीय एडीजनं विश्वविजेत्या गुकेशचा पराभव केलाय आणि तमन्ना भाटियाचा स्पष्ट सल्ला चर्चेत आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 13 सप्टेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गोरेगाव सिद्धार्थ नगरमधल्या पत्राचाळीची. गोरेगाव सिद्धार्थनगर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पात्र सभासदांना घराचा ताबा देण्यासंदर्भात वितरण पत्र देण्यास गेले होते. मात्र म्हाडानं अद्याप गृहनिर्माण संस्थेसोबत विकास करार केलेला नाहीये. प्रत्येक रहिवाशासोबत वैयक्तिक करारही केलेला नाहीये. त्यामुळे आम्ही वितरण पत्र घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. आणि याचमुळे वितरण पत्र देण्यासाठी गेलेल्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांची मोठी अडचण झाली होती. म्हाडाच्या गोरेगाव सिद्धार्थनगर पुनर्विकास R9 भूखंडावरल्या गोरेगाव सिद्धार्थनगर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या पुनर्वसन सदनिकांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. इमारतींना 2 एप्रिल 2025 रोजी पूर्ण भोगवटा प्रमाणपत्रही प्राप्त झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर म्हाडाचे अधिकारी उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पत्राचाळ इथं गेले होते. मात्र म्हाडानं आधी संस्थेसोबत विकसक करार करावा, रहिवाशांसोबत वैयक्तिक करार करावा व सर्व इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी मागणी करत वितरण पत्र घेण्यास नकार दिल्याचं रहिवासी संदीप शेजवळ यांनी सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात हार्बर मार्गावरल्या मेगा ब्लॉकची. हार्बर मार्गावरील कुर्ला ते टिळकनगर स्थानकांदरम्यान नवीन रेल्वे लाईन टाकण्यात येणार आहे. या नवीन लाईनच्या कामासाठी वडाळा रोड ते मानखुर्द स्थानकांदरम्यान तब्बल 14.5 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान वडाळा रोड ते मानखुर्द स्थानकादरम्यानची अप आणि डाऊन दोन्ही मार्गावरील लोकल वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. वडाळा रोड ते मानखुर्द स्थानकांदरम्यान शनिवारी रात्री 11:05 तर रविवारी दुपारी 1:35 ब्लॉक असेल.
या ब्लॉक कालावधीत पनवेल ते CSMT दरम्यान शेवटची लोकल ही रात्री 9:52, CST ते वाशी बेलापूर पनवेल लोकल रात्री 10:14 चालवण्यात येणार आहे. ब्लॉक पूर्ण झाल्यानंतर पनवेल स्थानकातून CSMT करिता पहिली लोकल रविवारी दुपारी 1:09, तर CSMT ते पनवेल लोकल दुपारी 1:30 वाजता चालवण्यात येणार आहे. हार्बर मार्गावरल्या प्रवाशांच्या सोयीसाठी मानखुर्द ते पनवेल दरम्यान स्पेशल लोकल चालवण्यात येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सिबिल किंवा क्रेडिट स्कोअरची. जर तुमचा सिबिल किंवा क्रेडिट स्कोअर कमी असेल, तुम्ही त्याबद्दल काळजीत असाल, तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. आजच्या डिजिटल युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI प्रत्येक क्षेत्रात काम सोपं करताय. आता AI तुमच्या या आर्थिक समस्येत उपयुक्त ठरू शकतं. बहुतेक लोकांना माहिती आहे की वेळेवर बिलं भरणं, क्रेडिट वापर 30% कमी ठेवणं आणि वारंवार कर्जासाठी अर्ज न करणं महत्त्वाचं आहे. परंतु कधी कधी हे सर्व करूनही स्कोअर सुधारत नाही. अशा परिस्थितीत तुमच्या बाबतीत खरी समस्या काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं बनतं आणि AI tools हेच करतात. ChatGPT सारखी AI tools तुमची परिस्थिती समजून घेण्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न विचारतात, जसं की तुमचं उत्पन्न, खर्च, मागील डिफॉल्ट, क्रेडिट रिपोर्टमध्ये नोंदवलेल्या चुका इत्यादी. त्यानंतर AI तुमच्या उत्तरांचं विश्लेषण करतं आणि कमी स्कोअरचं कारण काय असू शकतं हे ओळखतं. नंतर ते तुम्हाला एक कस्टम प्लॅन देतं, म्हणजे तुमच्यासाठी बनवलेली रणनीती. त्यानंतर तुम्ही AI टूलनं सांगितलेल्या योजनेचं अनुसरण करू शकता, सहज पकडल्या न जाणाऱ्या चुका दुरुस्त करू शकता आणि यामुळे क्रेडिट स्कोअर सुधारण्यास मदत होते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोळीवाड्याच्या सीमांकनाची. मुंबई उपनगरातील ज्या कोळीवाड्यांचं सीमांकन झालेलं आहे त्यांचं 2 महिन्यात शहर विकास आराखड्यात मार्किंग करा असे निर्देश मुंबई उपनगर पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी प्रशासनाला दिले आहेत. उपनगरात 29 कोळीवाडे असून त्यापैकी 23 कोळीवाड्यांचं सीमांकन झालेलं आहे. यापैकी 5 कोळीवाड्यातील रहिवाशांनी सीमांमध्ये वाढ झाल्याची तक्रार केल्यामुळं त्यांचं पुन्हा सीमांकन करण्यात आलं. तर 6 कोळीवाड्यांमध्ये काही भागात आदिवासी वस्ती आहे, त्यामुळे त्यांचं सीमांकन अद्याप बाकी आहे. त्याचबरोबर या सीमांकन प्रक्रियेत 3 कोळीवाडे नव्यानं सापडले आहेत असंही मुंबई उपनगराच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. सीमांकन होऊनही डीपीमध्ये मार्किंग न केल्यामुळे कोळी बांधवांना घर दुरुस्ती सुद्धा करताना अडचणी येतात अशी बाब आमदार मनीषा चौधरी यांनी निदर्शनास आणली. त्याची दखल घेत आशिष शेलार यांनी कोळीवाड्यांचे 60 दिवसांच्या आत डीपीमध्ये मार्किंग करा असे निर्देश दिले आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ब्राझीलचे माजी राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांची. ब्राझीलच्या सर्वोच्च न्यायालयानं माजी राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांना सत्तापालटाचा कट रचल्याबद्दल 27 वर्ष आणि 3 महिने तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 5 पैकी 4 न्यायाधीशांनी त्यांना दोषी ठरवलंय. 70 वर्षीय बोल्सोनारो यांनी 2022च्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर नवीन राष्ट्राध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांचं सरकार पाडण्याची योजना आखली होती. या कटासाठी जास्तीत जास्त 43 वर्षांची शिक्षा होऊ शकली असती, परंतु त्यांचं वय आणि आरोग्य लक्षात घेऊन ही शिक्षा कमी करण्यात आली आहे. बोल्सोनारो सध्या नजरकैदेत आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. तुर्कीचा 16 वर्षीय ग्रँडमास्टर एडिस गुरेल यांनी भारताचा विश्वविजेता डी गुकेश याला पराभूत करताना उल्लेखनीय खेळी केली आहे. डी गुकेश याला सलग तिसऱ्या पराभवाला सामोरे जावं लागलंय. फिडे ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा सुरू आहे. सातव्या फेरीमध्ये भारतीय खेळाडूकडनं निराशाजनक कामगिरी झाली. एडिस गुरेल आणि डी गुकेश यांच्यामध्ये लढत रंगली आणि या लढतीत गुकेशकडनं अखेरच्या क्षणी चूक घडली. उंटाची चाल चुकल्याचा फटका त्याला बसलाय, त्यामुळे गुकेशची पराभवाची मालिका कायम राहिली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री तमन्ना भाटियाची. 2 दशकांहून अधिक काळ चित्रपटसृष्टीत सक्रिय असलेली अभिनेत्री तमन्ना भाटिया पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत तिनं सिनेसृष्टीतील महिलांच्या वाटचालीवर स्पष्ट भाष्य केलंय. तमन्ना भाटिया म्हणाली आहे, कोणीही तुम्हाला फक्त तुम्ही चांगले व्यक्ती आहात म्हणून काम देत नाही. लोक तुम्हाला तेव्हाच कामावर ठेवतात जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही मूल्य आणता. स्वतःचे विचार स्पष्ट मांडले आणि ते स्क्रिप्ट वा कथानकात बसले तर ते तुमच्या फायद्याचं ठरतं. मात्र इतर काय म्हणतील याची अतिचिंता केल्यास आपली योगदान करण्याची क्षमता मर्यादित होते, ते नुकसानकारक ठरतं, असं ती म्हणाली आहे. हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.